हाय एव्हरीवन, Mamta's All चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पालकाचे पराठे कसे बनवायचे ते बघूयात. सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला की परफेक्ट मेजरमेंटने आज आपण पालकाचे पराठे बनवणार आहोत. तर मी इथे 150 ग्रॅम पालक घेतलेला आहे, ते चांगलं वॉश केलेलं आहे, म्हणजे चांगल्या पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी सीझरने कट करून ते मी चॉपरमध्ये चॉप करणार आहे. आजकाल सगळ्यांकडे चॉपर असतंच कंपल्सरी, त्याच्यामुळे मी चॉपरमध्ये तुम्हाला बारीक करून दाखवते आहे. आणि जर तुमच्याकडे चॉपर असेल किंवा नसेल तर तुम्ही चाकूने पण बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून. पण आजकाल चॉपर हे कंपल्सरीच झालेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला चॉपरनेच बारीक करून दाखवते आहे. कारण चॉपरने बारीक केलं म्हणजे त्याला कसं पालकाला पाणी सुटत नाही, त्याचमुळे मी चॉपरने बारीक करून घेत आहे. तर मिक्सरमध्ये पण बारीक करून होऊ शकतं, पण त्याच्यामध्ये पाणी घालून बारीक करावं लागतं. पालकमध्ये पाण्याचा वापर कमीत कमी व्हावा म्हणून मी चॉपरने चॉप करून घेतलेला आहे. तर तुम्ही मिक्सरने पण बारीक करून घेऊ शकता. तर आपल्याला पालकचे पराठे बनवण्यासाठी सर्वात आधी एक बोल घेणार आहोत. त्यामध्ये 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हाफ कप बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर हाफ कपच मिक्स पीठ घेतलेलं आहे. आणि या मिक्स पिठाची रेसिपी मी तुम्हाला ओरली सांगणारच आहे, हे पीठ कसं बनवायचं, कशा पद्धतीने, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय Ingredients मिक्स करायचे ते मी तुम्हाला सांगणारच आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी नोट डाऊन करणारच आहे. तर अशा पद्धतीने हाफ कपच मी तांदूळाचं पीठ पण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी आणि 3 चमचे ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, त्यानंतर 1 चमचा सोप घेतलेली आहे, म्हणजेच त्याला बडीशोप पण म्हणतात. बारीक घ्या किंवा जाड घ्या, कोणती पण घेतलीत सोप तरी चालेल. आणि हाफ चमचा हळद घातलेली आहे मी त्याच्यामध्ये आणि पिंच ऑफ हिंग, म्हणजे हिंग तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये ॲड करू शकता. अर्धा चमचा हिंग म्हणजे हाफ चमचा हिंग घातला तरी चालेल. आणि चाट मसाला घेतलेला आहे मी, अंदाजानुसार मी चाट मसाला मिक्स केलेला आहे त्याच्यामध्ये. हाफ टीस्पून घेतला तरी चालेल चाट मसाला. आणि 1 चमचा साखर घातलेली आहे आणि 1 चमचाच मीठ घातलेला आहे. आणि साखर याच्यासाठी घालतो आपण की पराठा थोडासा कुरकुरीत बनतो, त्याकरता साखर घातलेली आहे. तुम्ही स्किप पण करू शकता. 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी चॉप करून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केल्यात तरी चालेल किंवा चाकूने बारीक चिरून घेतल्यात तरी चालेल. आणि 1 चमचा त्याच्यामध्ये लसूण आल्याची पेस्ट घातलेली आहे मी.
आणि पालकसोबत मी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेला होता, त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा चॉप करून घेतलेला आहे. तर कोथिंबीर घातल्याने टेस्ट खूप छान येते. ॲक्च्युली कोणत्याही पदार्थामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे त्याची टेस्ट जरा डबलच होते, छानच लागतो कोणताही पदार्थ. त्यामुळे त्याच्यामध्ये मी पालकसोबत कोथिंबीरसुद्धा ॲड करून चॉप करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पालक 150 ग्रॅम पालक घेतलेलं, ते पूर्ण चॉप करून घेतलेलं. आणि आता याचा आपण गोळा बनवून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये वरनं आपल्याला तेल घालायचं आहे, कोणतंही ऑइल चालेल. तर एक पळी भरून मी ऑइल घातलेलं आहे, म्हणजेच 2 टेबलस्पून ऑइल घालायचं. तर अशा पद्धतीने ऑइल घालून हा आता उंडा आपण भिजवून घेणार आहोत. तर याच्यामध्ये पालकाला सुटलेलं पाणी असतंच, त्याच्यामुळे वरून आपल्याला जोपर्यंत पाणी लागणार नाही तोपर्यंत याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. तर पूर्ण पीठ ह्या पालकमध्ये मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत पाणी लागणार नाही तोपर्यंत पाणी नाही ॲड करायचं. नंतर थोडं थोडं पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये, जास्ती पाणी घालायचं नाही. जास्ती जर पाणी घातलं तर उंडा पातळ होऊ शकतो आणि पराठे बिघडू शकतात. बिघडू शकतात म्हणजे लाटताना तुम्हाला त्रास होऊ शकतो. जर उंडा पातळ झाला तर पराठे लाटता येत नाहीत, ते पोळपाटला पण चिटकतात. त्याच्यामुळे आपल्याला थोडासा मीडियमच भिजवायचा असतो उंडा, जास्ती कडक पण नाही, जास्ती पातळ पण नाही. तुम्ही बघू शकता मी कशी कन्सिस्टन्सी त्याची ठेवलेली आहे आणि कसा भिजवत आहे. थोडा जोर लावूनच भिजवायचा उंडा, थोडा कडकच आला पाहिजे की जेणेकरून पालकाला पाणी सुटायला नको. आणि त्याच्यानंतर उंडा भिजवल्यानंतर थोडं पालकला पाणी सुटतंच आणि थोडा सैलसरच होतो उंडा, त्याच्यामुळे भिजवताना थोडा कडकच भिजवायचा. आणि पराठे बनवण्याचं मेजरमेंट मी परफेक्ट दिलेलं आहे, त्यानुसारच तुम्ही पराठे बनवून बघू शकता. आणि विशेष म्हणजे तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही मीठ घालू शकता. आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण किंवा लाल मिरची पूड जरी घातली त्याच्यामध्ये तरी चालेल, फक्त कलरमध्ये फरक पडेल. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आणि मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने पराठ्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण पीठ 20 ते 25 मिनटं तसंच ठेवणार आहोत झाकून. तुमच्या मनात हा विचार आला असेल 20 ते 25 मिनटं का बरं उंडा ठेवायचा साईडला करून, तर त्याच्यामध्ये ग्लुटेन तयार होतं, त्याच्यामुळे पराठे छान लाटायला इझी जातात. त्यामुळे आपल्याला तो उंडा 20 ते 25 मिनटं साईडला करून ठेवायचा असतो. आणि पराठे आपण जेव्हा बनवणार त्यावेळेस आपण हा उंडा अजून एक वेळेस मळून घ्यायचा आहे.
मी आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून त्रिकोणी पराठे बनवणार आहेत. तर तुम्ही गोल पण बनवू शकता. आपापल्या आवडीनुसार आपण पराठ्यांचा आकार द्यायचा असतो आपल्याला. कोणाला गोल आवडतात, कोणाला त्रिकोणी आवडतात, कोणाला स्क्वेअर म्हणजे चौकोनी आवडतात. तर तशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही पराठे बनवू शकता. तर त्याच्या आतमध्ये मी तेल घातलेलं आहे. तर तुम्ही तूप पण लावू शकता किंवा बटर पण लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी पोळी लाटायची आहे, म्हणजे पराठा लाटायचा आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिक्स पिठाची रेसिपी सांगणार होते. तर आता तुम्हाला मिक्स पिठाची रेसिपी सांगते. ते पीठ कसं बनवायचं. 1 किलो ज्वारी घ्यायची, 500 ग्रॅम बाजरी घ्यायची म्हणजे अर्धा किलो बाजरी घ्यायची, 500 ग्रॅम नाचणी घ्यायची म्हणजे अर्धा किलो नाचणी, 250 ग्रॅम उडीद डाळ घ्यायची. उडीद डाळ सालीची घेतलीत किंवा साल काढलेली घेतलीत तरी चालेल, कोणतीही चालेल. आणि 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो मूग डाळ घ्यायची, ती पण सालाची घेतलीत किंवा साल काढलेली घेतलीत तरी चालेल. आणि 50 ग्रॅम मेथीदाणा घ्यायचा. मेथीदाणा म्हणजे तुम्हाला माहिती असेलच, दुकानामध्ये मेथी मिळतेच विकत. तर अशा पद्धतीने 50 ग्रॅम मेथी घ्यायची आणि हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून दळून आणायचं. तर अशा पद्धतीने हे पीठ बनवायचं, मिक्स पीठ. तर हे पराठे खरपूस होईपर्यंत चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यावरती तुम्ही तेल पण यूज करू शकता, लावू शकता किंवा तूप पण लावू शकता किंवा बटर पण लावू शकता. आपापली आवड आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही काही पण यूज करू शकता, तूप, तेल किंवा बटर. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पराठे हे परतून घ्यायचे आहेत. हे पराठे आपल्याला हिरव्या चटणीसोबत पण खाता येतात किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण खाता येतात किंवा टोमॅटो केचप पण घेतं कोणी आणि कोणी दह्यासोबत पण खातं. अशा पद्धतीने तुम्ही काही पण जसं तुम्हाला आवडेल तशा तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता. पराठे खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पराठे एकदा तरी करून बघाच आणि मला कॉमेंट करायला विसरू नका. पराठे खूप सुंदर आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघाच आणि कळवायला विसरू नका. तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर इन्स्टावरती मला फॉलो करून तुम्ही बनवलेल्या रेसिपीजचे फोटो काढून शेअर करू शकता. तर तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खुश रहा आणि खात रहा.